नागपूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून काँग्रेसचे विकास ठाकरे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नितीन गडकरी यांच्या विरोधात विकास ठाकरे लढत देत आहेत. नागपूर काँग्रेसमधील नेत्यांमध्ये असलेले अंतर्गत मतभेद विसरून काँग्रेसचे सर्व नेते एकत्र आलेले या निमित्तानं दिसून आलं. विकास ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे देखील उपस्थित होते. यानिमित्त नागपूरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत विकास ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. महायुतीमध्ये अनेक जागांवर एकमत झालंय. नाशिकच्या जागेबाबत देखील चर्चा सुरू आहे. काही इच्छुक मुंबईला देखील जाऊन भेटून आलेत. नाशिकची जागा राष्ट्रवादी काँग्रेसने लढवली तर काय होईल याचा आढावा घेतला जातोय. मात्र नाशिकचा उमेदवार कोणताही ठरो, मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादी काँग्रेसचा असो किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा असो, जो उमेदवार दिला जाईल त्याच्या पाठीमागे सर्वजण ताकदीने उभे राहतील, असं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं. राम सातपुते यांना दिलेली उमेदवारी हा तमाम अस्पृश्यांच्या अस्मितेचा अपमान आहे, अशी टीका राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. सोलापूरमधून भाजपने राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर केली. यानंतर काँग्रेसकडून प्रतिस्पर्धी असलेले आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्यात पत्रयुद्ध झालं. त्यातच आता यात जितेंद्र आव्हाड यांनी उडी घेतली आहे. शिवसेनेच्या उमेदवारांची पहिली यादी तयार आहे. आज दिवसभरात यादी जाहीर केली जाणार आहे, अशी माहिती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. तसंच वंचितला आम्ही दिलेला चार जागांचा प्रस्ताव कायम आहे, असंही ते म्हणाले. याशिवाय त्यांनी एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. स्वतःचा निर्णय घेण्याची हिंमत आणि अधिकार यांच्यात नाही, असं राऊत म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घ्यायची गरज नव्हती, असं धक्कादायक विधान शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी मध्यंतरी म्हटलं होतं. त्यावर अजित पवारांनी आपल्या खास शैलीत उत्तर दिलंय. खालच्या कार्यकर्त्यांना काही वेगळं वाटू शकतं, तसे ते बोलतात, मात्र राष्ट्रवादीला सोबत घेण्याचा निर्णय भाजपचे वरिष्ठ नेते ठरवतात. या व्यतिरिक्त जर कोणी काही बोलत असेल तर त्यांना तो अधिकार दिला आहे का, हे कळलं तर माझ्या ज्ञानात भर पडेल, असं अजित पवार यांनी म्हटलंय.